आयुष्यात प्रत्येक व्यक्ती खऱ्या मित्राच्या शोधात असतोच, जे आपल्या सुखदुःखात नेहमीच आपल्यासोबत असेल. एक कॉल केला की आपल्या दारात येऊन उभा राहील, कठीण परिस्थितीमध्ये रस्ता दाखवेल आणि चुकल्यास न डगमगता आपली चूक दाखवून देईल. तर चुकीचे नसताना देखील आपली साथ सोडणार नाही. कारण एखादी व्यक्ती आई बाबा, प्रियकर प्रेयसी, नातेवाईक नाही, तर अशाच एका मित्राजवळ आपल्या मनातील सगळ्या भावना अगदी न घाबरता शेअर करत असते. तर आज सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये आपला मित्र जिंकावा म्हणून त्यानं असे काही मदत केलेली ते पाहिल्यानंतर तुमचं देखील मन भरून आल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा व्हिडिओ कराटे क्लासेसचा आहे. दोन मित्रांमध्ये कशी मैत्री असते याचं एक उत्तम उदाहरण या व्हिडिओत दाखवण्यात आलेलं आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल की गोंधळलेल्या मित्राला प्रोत्साहन देण्याचं काम त्याचा खास मित्र करत असतो. नक्की कशा प्रकारे प्रतिस्पर्ध्याला हरवायचे हे त्याला ॲक्शनद्वारे त्याने दाखवले. मित्र देखील विश्वास ठेवून अगदी तीच ॲक्शन प्रतिस्पर्ध्याबरोबर करतो आणि त्याला हरवतो. हे पाहून प्रेक्षकामध्ये बसलेला मित्र आनंदाने नाचून टाळ्या वाजवण्यास सुरुवात करतो. तर जिंकलेला मित्रसुद्धा आपल्या खास मित्राला जाऊन नकळत मिठीसुद्धा मारतो. हे पाहून कठीण प्रसंगाच्या वेळी असा प्रोत्साहन देणारा एक तरी मित्र असावा असं तुम्हाला देखील नक्कीच वाटेल. हा व्हिडिओ @procapitalmotivational07 या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. असा एक मित्र हवा जो प्रोत्साहन देईल असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.